श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्रोते हो, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा आपल्या श्रवणामृत चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चातुर्मास याविषयीची माहिती श्रवण करणार आहोत. यामध्ये चातुर्मास म्हणजे काय, चातुर्मासाचे महत्व काय आहे, चातुर्मास या कालावधीमध्ये कोणकोणत्या गोष्टी करायच्या आहेत, त्याचप्रमाणे कोणत्या गोष्टी टाळायच्या आहेत व कोणती सेवा करायची आहे याविषयीची थोडक्यात माहिती आपण ऐकणार आहोत. चातुर्मास म्हणजे काय, तर आषाढ महिन्याच्या शुद्ध एकादशीस म्हणजेच देवशयनी एकादशी ते कार्तिक महिन्याच्या शुद्ध एकादशीपर्यंतचा म्हणजेच कार्तिक एकादशीपर्यंतचा जो कालावधी असतो या काळाला चातुर्मास असे म्हणतात. यामध्ये श्रावण, भाद्रपद, अश्विन आणि कार्तिक हे चार महिने येतात. या महिन्यांमध्ये भगवान विष्णू हे निद्रा अवस्थेमध्ये जातात आणि म्हणूनच या कालावधीमध्ये हिंदू धर्मामध्ये कुठलेही शुभ कार्य, लग्न, मोठे समारंभ केले जात नाहीत. या चार महिन्यांच्या कालावधीमध्ये सात्विक अशा प्रकारचा आहार, विहार आणि उत्तम जीवनशैलीला महत्त्व दिले जाते. चातुर्मासाचे महत्त्व म्हणजेच आपला आध्यात्मिक विकास आणि आत्मचिंतनासाठी हा अतिशय उप-, उपयुक्त असा काळ आहे. या कालावधीमध्ये अनेक व्रतवैकल्ये केली जातात, त्यामुळे उपवास धरले जातात आणि त्यामुळेच शरीराला विश्रांती मिळते आणि आपली पचनक्रिया सुधारते. या कालावधीमध्ये आपण अनेक नियमांचे पालन करतो, त्यामुळे आपल्या अंगी संयम येतो. चातुर्मासामध्ये जास्तीत जास्त व्रत, मंत्र साधना, नामस्मरण, धार्मिक अशा प्रकारची चांगली कार्य, अन्नदान इत्यादी कामे केल्याने तसेच सात्विक आहार घेतल्याने, ध्यान, धारणा, योगा आणि अध्यात्माचा अभ्यास केल्याने आपला आध्यात्मिक तसेच शारीरिक विकास होतो. आषाढ शुद्ध एकादशीला सूर्य हा मिथुन राशीत येतो तेव्हा चातुर्मासास सुरुवात होते. आषाढ शुक्ल पक्षातील एकादशीला देव निद्राधीन होतात आणि म्हणूनच या एकादशीला देवशयनी एकादशी असे म्हणतात. तर कार्तिक शुद्ध एकादशीस निद्रेतून देव जागे होतात म्हणून या एकादशीस प्रबोधिनी एकादशी असे म्हणतात. संपूर्ण महाराष्ट्राचे आराध्य दैवत असणाऱ्या पंढरपूरच्या विठ्ठलाच्या दर्शनासाठी आषाढी एकादशी व कार्तिकी एकादशी हे महत्त्वाचे दोन दिवस मानले जातात आणि म्हणूनच या चातुर्मासाच्या कालावधीमध्ये देवतांच्या निद्रेचा काळ असल्याने वाईट शक्तींपासून लोकांचे रक्षण व्हावे यासाठी या कालावधीमध्ये अनेक प्रकारची व्रते, विधी, दान, तपे केली जातात. या कालावधीमध्ये भगवान विष्णूंची पूजा, अर्चना, सेवा केली जाते. त्याचप्रमाणे जास्त प्रमाणात सत्यनारायण पूजा केली जाते. भविष्य पुराण, स्कंद पुराण, त्याचप्रमाणे निर्णय सिंधू, गार्ग्य स्मृती इत्यादी धार्मिक ग्रंथांमध्येही चातुर्मासाचे अनन्यसाधारण असे महत्त्व सांगितलेले आहे. चातुर्मासाच्या कालावधीमध्ये हिंदू धर्मामध्ये असणारे अत्यंत पवित्र असे सण म्हणजेच आषाढी एकादशी, गणेशोत्सव, ऋषीपंचमी, दसरा, दिवाळी इत्यादी सण या कालावधीमध्ये येतात. त्याचप्रमाणे चातुर्मासामध्ये श्रावण हा सुद्धा पवित्र महिना असतो. या कालावधीमध्ये अनेक लोक हे उपवास धरतात, मौनव्रत धरतात आणि आपली आध्यात्मिक प्रगती करतात. श्रोते हो, चातुर्मासामध्ये कोणकोणती सेवा करायची हे आपण पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की श्रवण करा. चातुर्मासामध्ये ध्यान, धारणा, योगा तर करायचीच आहे, त्याप्रमाणे काय टाळायचे आहे याविषयी आपण थोडक्यात माहिती श्रवण करूयात. चातुर्मासामध्ये मद्यपान करणे, मांसाहार करणे हे टाळावे. त्याचप्रमाणे कटू बोलणे, वाईट आचरण ठेवणे यांपासून दूर राहावे. त्याचप्रमाणे पचनासाठी कठीण असणारे पदार्थ, कांदा, लसूण, वांगी इत्यादी पदार्थ हे वर्ज्य करावेत. चातुर्मासामध्ये ज्योतिषशास्त्रानुसार दान केलेल्या व्यक्तींना पापांपासून मुक्ती मिळते आणि त्यांच्या जीवनामध्ये सुख, शांती आणि समृद्धी प्राप्त होते. या कालावधीमध्ये गरीब गरजू लोकांना अन्नदान नक्की करावे. या महिन्यामध्ये हरभरा, गूळ तसेच पिवळ्या वस्तू, पिवळे कपडे अन्नदान केल्याने या सर्व गोष्टींमुळे त्या व्यक्तीस शुभ फल प्राप्त होते अशी मान्यता आहे. जे लोक नोकरी व्यवसायामुळे त्रस्त आहेत, बेरोजगार आहेत, त्यांनी नक्की वस्त्र, अन्न, कापूर इत्यादींचे दान करावे. त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील अशी मान्यता आहे. त्यामुळेच या चातुर्मासाच्या कालावधीमध्ये भगवान विष्णूंची जास्तीत जास्त सेवा करावी. या सेवेमध्ये कोणकोणती सेवा करावी याविषयी आपण माहिती श्रवण करूयात. यामध्ये विष्णू सहस्त्रनाम स्तोत्राला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. विष्णू सहस्त्रनाम स्तोत्राचा दररोज पाठ केला असता अथवा श्रवण केले असता सर्व पापांपासून मुक्ती होते. त्याचप्रमाणे धनसंपत्ती, ऐश्वर लाभते.
घरामध्ये विष्णू सहस्त्रनाम स्तोत्राचा नियमित दररोज पाठ नक्की करावा. त्याचप्रमाणे विष्णू मंत्र म्हणजेच ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा देखील एकशे आठ वेळा जरूर जप करावा. त्याचप्रमाणे ओम विष्णवे नमः या मंत्राचा देखील एकशे आठ वेळा जप करावा. ओम हुम विष्णवे नमः या मंत्राचाही आपण एकशे आठ वेळा जरूर जप करावा. त्याचप्रमाणे दररोज पुरुष सूक्त श्रवण अथवा पठण नक्की करावे. विष्णू गायत्री मंत्र म्हणजेच ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात या मंत्राचा देखील एकशे आठ वेळा जरूर जप करावा. अशा प्रकारे भगवान विष्णूंची जास्तीत जास्त सेवा करून आपण चातुर्मासाचे महत्व व आध्यात्मिक महत्व श्रवण केले. तुम्हा सर्वांना चातुर्मासाच्या खूप खूप शुभेच्छा. चला तर मग जास्तीत जास्त सेवा करूयात आणि आपल्या घरामध्ये धन, संपत्ती, ऐश्वर, सुख, शांती लाभू हीच भगवान विष्णूंच्या चरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. विष्णू गायत्री मंत्र. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्. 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 ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्.